त्या व्यक्तीचं कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व किंवा त्याचं काम या कुठल्याही मा- मतदारसंघात दिसून येत नाही.
जे विकासासाठी कामं केले पाहिजे ते त्यांनी काहीच आणले नाही.
परंतु ह्या व्यक्ती आमदार नसताना सुद्धा गेल्या एका वर्षामध्ये आमच्या इथे एका कोटीच्या वर कामं त्या व्यक्तीने आणून दिलेले आहेत.
जे चरणभाऊनी कामं केले आहे ते ते नाहीच करू शकणार.
त्या खात्याला शोभेल असं काम आमच्या मतदारसंघात तरी नाही केलं.
जे काटोल विधानसभा क्षेत्राला समोर नेऊ शकते आणि दुसरं बारामती बनवू शकते.
शिक्षणासाठी मुलांना कसं प्रोत्साहित करता येईल अशा कुठल्याच प्रकारच्या ॲक्टिव्हिटी त्यांनी केलेल्या नाही.
चरणसिंग ठाकूर हेच निवडून आले पाहिजे.
तळागाळात पोहोचण्याचं काम चरणसिंग ठाकूर करत आहे.
नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते एन आर टी न्यूजच्या नवीन सेगमेंटमध्ये, ज्याचं नाव आहे निवडणुकीचा महासंग्राम. आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत नागपूर या शहरातल्या काटोल विधानसभा मतदारसंघातल्या गोंडी मोहगाव या गावामध्ये. इथल्या गावकऱ्यांचं सरकारवर आणि सध्या चालणाऱ्या निवडणुकींच्या वाऱ्यावर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कोण निवडून येणार, कोण पडणार, या सगळ्यांबद्दल आपण गावकऱ्यांशी चर्चा साधणार आहोत. दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, अ, माझं नाव हेमराज आसाराम कावडकर. मी गोंडी मोहगाव इथल्याच रहिवासी आहेत. अ, ह्या निवडणुकीबद्दल जर बोलायचं झाल्यास आमच्या इथे गेल्या पंचवीस वर्षापासून अ, माननीय अनिल देशमुख साहेबांचं इथे वर्चस्व आहे. त्यांनी गेले वीस वर्ष तरी साधारणतः, म्हणजे गृहमंत्री खातं जर सोडलं तर वीस वर्ष त्यांनी लगातार कुठलं ना कुठलं मंत्रिपद पद त्यांच्याकडे राहिलेलं आहे. परंतु ह्या मंत्रिपद त्यांनी त्यांच्याकडे असताना त्यांनी शालेय मंत्री म्हणजे शालेय विभागाचं पद त्यांच्याकडे राहिलेलं आहे, अन्न पुरवठा राहिलेला आहे, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट त्यांच्याकडे राहिलेलं आहे. असे बरेच म्हणजे डिपार्टमेंटचं काम त्यांनी केलेलं आहे किंवा कारभार सांभाळलेला आहे. हे सांभाळत असताना त्यांनी जो आमच्या ए मतदारसंघाचा एक चांगला एक नक्षा म्हणा किंवा आमच्या एका चांगल्या पद्धतीचा विकास ज्या पद्धतीने क त्यांनी करायला पाहिजे होता तो दिसून येत नाही आहे. जेव्हा त्यांच्याकडे पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचं खातं होतं त्यावेळेला साधारणतः रोडच्या ज्या समस्या होत्या त्या रोडच्या समस्या त्यांनी सॉल्व्ह करायला हव्या होत्या किंवा ते प्रश्न सोडवायला पाहिजे होते. अन्न पुरवठा खातं त्यांच्याकडे होतो त्यावेळेलासुद्धा त्यांनी कुठल्याच प्रकारचं त्या खात्याला शोभेल असं काम आमच्या मतदारसंघात तरी नाही केलं. शिक्षण विभाग त्यांच्याकडे असतानासुद्धा त्यांनी कुठल्याच प्रकारचं शिक्षण क्षेत्रामध्ये आमच्या मतदारसंघातल्या मुलांसाठी काय चांगल्या प्रकारचं काय करता येईल, शिक्षणासाठी मुलांना कसं प्रोत्साहित करता येईल, अशा कुठल्याच प्रकारच्या ॲक्टिव्हिटी त्यांनी केलेल्या नाही.
मग आता सध्या अनिल देशमुखांचे जे अ, पुत्र आहेत सलील देशमुख यांचं नाव सध्या चर्चेत येत आहे, जे आ, आपल्या इथून जे उभे आहेत त्यांच्याच विरोधात आहेत. सो मग याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, हा जो मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलेली आहे ही अनिल देशमुख साहेबांची आहे. आता ह्या त्यांनी वारसा चालवत त्यांनी एक त्यांचं एक एज झाली आहे, सेवन्टी सिक्स सेवन्टी सेवनच्या जवळपास त्यांची एज आहे. आज त्यांच्या वारसा हक्क या नात्याने त्यांनी त्यांच्या मुलाला आज मतदारसंघामध्ये एक त्यांची मालकी हक्क असल्यासारखं मुलांना मैदानात उतरवलेलं आहे.
परंतु त्या मुलाचं अगर कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असो तो, चाहे मग त्यांनी मुलाला उतरो, सुनो असो किंवा स्वतः तो असो, कुठलाही व्यक्ती, कसं असतं त्याचं कर्तृत्व त्या मतदारसंघात असणं खूप गरजेचं असतं. त्या व्यक्तीचं कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व किंवा त्याचं काम या कुठल्याही म मतदारसंघात दिसून येत नाही. फक्त वडील मंत्री राहिलेले आहे, वडील आमदार होते, त्या भरोश्यावर त्यांना तिकीट मिळालेली आहे राष्ट्रवादीची आणि त्या भरोश्यावर त्यांना असं वाटतं आहे की आम्ही ह्या भागामध्ये एक मोठ्या म मताधिक्याने आमच्या पक्षाची ही जी सीट आहे ही निवडून येईल, पण असं शक्य नाही आहे. त्याच्यामागं कारण असं आहे की ह्याच वेळामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जेव्हापासून मी थोडं सक्रिय होऊन हे बघतो आहे, थोडासा राजकारणाचा थोडासा अभ्यास करतो आहे, तर मला असं आढळून आलेलं आहे की आज भारतीय जनता पक्षाने ज्या व्यक्तीला तिकीट दिलेली आहे ह्या मतदारसंघात, ते चरणसिंगजी ठाकूर साहेब. चरणसिंगजी ठाकूर साहेब हे मतदारसंघामध्ये कुठल्याही पदावर नसताना, आमदार नसताना त्यांनी त्यांच्या ताकदीने भारतीय जनता पक्षाची जेव्हा सत्ता होती तेव्हापासून त्यांच्या ताकदीने इथे कामं आणण्याचा त्यांनी सपाटा सुरू केला. मी एक छोटंसं उदाहरण सांगतो. माझ्या गावामध्ये जी ग्रामपंचायतची जी सत्ता होती गोंडी मोगामध्ये, ती राष्ट्रवादीला पक्षाला निगडीत होती. त्यांची सत्ता ग्रामपंचायतमध्ये, त्यांचाच आमदार, त्यांची सत्ता महाराष्ट्रामध्ये सगळ्या प्रकारचं एक सूत्र एक एक लाईननी असताना सुद्धा आमच्या गावाचा विकास कधी आम्ही बघितला नाही किंवा जे कामं आमच्या गावामध्ये छोट्याशा गावात व्हायला पाहिजे होते ते कधी झाले नाही. परंतु ह्या व्यक्ती आमदार नसताना सुद्धा गेल्या एका वर्षामध्ये आमच्या इथे एका कोटीच्या वर कामं त्या व्यक्तीने आणून दिलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी पांधन रस्ते आणून दिलेले आहेत, महिलांसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या योजना कशा राबवता येईल, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल, म्हणजे तळागाळात पोहोचण्याचं काम चरणसिंग ठाकूर करत आहे. मग तो कुठला एखादा म्हणजे शासकीय फंड मोठ्या स्वरूपाचा असो की एखादा छोट्या स्वरूपाचा, म्हणजे त्याचा लाभ जनतेला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कसं करत म्हणजे आणता येईल, आता प्रवाहात कसं ओढता येईल लोकांना, यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला जी निवडणूक होऊ घातलेली आहे या निवडणुकीमध्ये नक्की पूर्ण जनता या मतदारसंघातली या चरणसिंग ठाकूर साहेबांसोबत दिसून आपल्याला मिळेल, या त्यांच्यासोबत असं दिसून पडेल.
नक्कीच अशा अ, पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या. यासोबतच आपण महिलांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं त्यांचं या सगळ्या मुद्द्यांवर काय म्हणणं आहे, कशा पद्धतीने सरकारने त्यांना मदत केली आहे, चरणसिंह ठाकूर झालं किंवा सलील देशमुख झालं, यांनी आजपर्यंत काय काय कामं केलेत आपण जाणून घेऊया. ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव योगिता हेमराज कावडकर आहे.
हं.
मी गोंडी मोगावमधील सरपंच आहे. आणि गेल्या मागच्या पंचवार्षिकला जेव्हा अनिल आम आमदार साहेब आमदार होते, माननीय अनिल देशमुख, त्यावेळेला त्यांनी म्हणजे असं जे युवांसाठी जो विकास केला पाहिजे किंवा त्यांचा आमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यासाठी जे विकासासाठी कामं केले पाहिजे ते त्यांनी काहीच आणले नाही. आणि आता हल्ली त्यांनी जे आपल्या मुलांना उभं केलं आहे ते फक्त म्हणजे त्यांच्या म्हणजे एक परंपरा किंवा ते घराणेशाही चालवायसाठी केलं आहे.
घराणेशाही.
आणि मला तरी असं वाटते की जे चरणभाऊनी कामं केले आहे ते ते नाहीच करू शकणार, कारण चरणसिंग साहेबांनी मागील त्यांच्याकडे सत्ता नसताना सुद्धा त्यांनी आमच्या भागासाठी बरेचसे कामं केले आहे. पदावर नसताना सुद्धा त्यांनी भाजपाकडून आम्हाला एक कोटीच्या जवळपास कामं आणून दिलेली आहे. काटोल मागे त्यांच्या हातामध्ये जेव्हा नगरपरिषदची सत्ता होती त्यांनी काटोलला स्वच्छतेमध्ये पहिला नंबर मिळवून दिला. त्यांनी काटोलचं दृश्य बदलून टाकलं आहे. आज काटोल म्हणजे छान एका टॉपच्या सिटीमध्ये येते.
हम्म.
असंच त्यांनी आता जर त्यांना आमदारकीचं पद मिळालं तर ते मला असं नक्कीच वाटते की या काटोल विधानसभेला बारामती बनवून दाखवेल.
मग आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात की जसे अनिल देशमुख झालं किंवा सलील देशमुख यांची घराणेशाही कुठेतरी आपल्याला बघायला मिळते का?
घराणेशाही बघायला मिळते, पण मला तरी असं वाटते की त्यांनी ते म्हणजे लोकांनी ते थांबवली पाहिजे, कारण लोकांना विकास हा जाणून घेतला पाहिजे की आपल्यासाठी विकास महत्त्वाचा आहे, आपल्या युवा पिढीसाठी विकास महत्त्वाचा आहे, त्यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या कुठल्या म्हणजे कार्यशाळेसाठी किंवा कुठल्याही सर्व्हिससाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
मग आताची जी विधानसभा निवडणूक होईल यामध्ये कोण निवडून यावं असं वाटतं?
मला तरी असं वाटतं की चरणसिंग ठाकूर हेच निवडून आले पाहिजे, कारण तेच एक आहे जे काटोल विधानसभा क्षेत्राला समोर नेऊ शकते आणि दुसरं बारामती बनवू शकते.
अशा अ, विविध पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्यात. यासोबतच कुठेही जाऊ नका, आपण अजून अशाच जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तोपर्यंत बघत रहा N R T news.